नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता ईश्वरी आणि अर्णवचं लग्न झालेलं असतं, त्यामुळे राकेश हा खूपच चिडलेला असतो. त्याचं स्वप्न भंगलेलं असतं, कारण त्याला ईश्वरीशी लग्न करायचं असतं. आता स्वप्न भंगलेल्या राकेशने दारू प्यायला सुरुवात केलेली असते आणि तो इतकी दारू पितो, इतकी दारू पितो की त्याला भानच राहत नाही की आपण काय करतोय. आता तो थेट ईश्वरीच्या वडिलांच्या इथे आलेला असतो आणि त्याने एकच राडा घातलेला असतो. तो म्हणत असतो, तुम्ही असं कसं करू शकता? तुमच्या शब्दाबाहेर तुमची मुलगी नाही असं तुम्ही मला म्हणाला होतात आणि तरीही तुमच्या मुलीने थेट त्या अर्णवशी लग्न केलं. तुम्ही मला शब्द दिला होता की राकेशजी, माझी मुलगी तुमच्याच गळ्यामध्ये हार घालणार आणि मी तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र. मग तुमच्या शब्दाला तुमची मुलगी जागली नाही. त्यावर आता थेट राकेशला ईश्वरीचे वडील म्हणत असतात, राकेश चालता हो इथून. त्यावर राकेश म्हणत असतो, मी चालता होणार नाही, मी तुम्हाला जाब विचारायला आलो आहे. तुमची मुलगी मला लाथाडून त्या अर्णवशी लग्न करूच कसं शकते? त्यावर आता थेट सुप्रिया म्हणत असते, म्हणजे ईश्वरीची आई, राकेशजी मी अजूनही तुम्हाला मान देते, याचा अर्थ हा नाही की मी कमजोर आहे. त्यावर आता थेट ईश्वरीला माझ्या गळ्यात आत्ताच्या आता हार घालायला भाग पाडा असं राकेश म्हणताच सुप्रिया म्हणत असते, नालायक माणसा, आत्तापर्यंत तुला मान दिला, पण यापुढे तुला मान द्यायची मला अजिबातच इच्छा नाही आहे, कारण तू एक चांगला माणूस नाही आहे हे आता सिद्ध झालंय. त्यावर राकेश म्हणत असतो, मी चांगला आहे की नाही हे तुम्ही जज करणारे कोण? त्यावर लगेचच आता ईश्वरीचे वडील म्हणत असतात, आत्ताच्या आत्ता नालायक माणसा इथून चालता हो, नाहीतर मी पोलिसांना बोलवीन. त्यावर राकेश म्हणत असतो, तुम्ही मला पोलिसांची धमकी देताय? पोलिसांची धमकी तुम्ही मला देताय? तुम्हाला माहिती नाही का मी कोण आहे? त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, राकेशजी मला चांगलंच माहिती आहे तुम्ही एक वकील आहात, तरीही तुम्ही इथे सभ्य माणसाच्या घरी येऊन दारू पिऊन राडा घालताय हे तुम्हाला पटतंय का? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो नम्रताजी तुम्हाला चांगलंच कळलं पाहिजे माझं ईश्वरीजींवर किती प्रेम होतं. त्यावर नम्रता म्हणत असते, बघा काय बोललात तुम्ही, किती प्रेम होतं आहे असं नाही म्हणालात तुम्ही, म्हणजे तुमच्याही मनाने ॲक्सेप्ट केलं आहे की आता ईश्वरी तुमची राहिलेली नाही आहे, ती आता अर्णव सरांची झाली आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, नम्रताजी प्रेम असं होत नसतं, प्रेम मनातून जात नसतं. मी ईश्वरींवर प्रेम करत होतो, करत आहे आणि करत राहणार, आणि ईश्वरीजींना माझ्याबरोबरच राहावं लागणार आहे.
त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, तुम्ही तुमच्या लायकीच्या वर बोलताय, मी अजूनही तुमचा मान राखते, पण जर तुम्हाला स्वतःचा मान राखायचा नसेल तर नाईलाजास्तव मला तुमची मस्ती उतरवावी लागेल. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, नमू किती मिळमिळीत बोलतेस तू यांच्याशी, यांच्याशी अशा पद्धतीने बोललं तर त्यांना वाटेल आपण यांना जास्त ताकदवान समजतोय. त्यावर नम्रता म्हणत असते, आई अगदी बरोबर बोललीस तू, आता तर या माणसाला त्याची योग्य ती जागा दाखवूनच देतो. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, नमू म्हणजे नेमकं काय करणार आहेस तू? त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, आई एक काम कर, दरवाजाच्या मागे दांडका ठेवला आहे तो दे मला. त्यावर लगेचच आता ईश्वरीचे वडील म्हणत असतात, नमू आपल्याला इथे मारझोड करायचं नाहीये. त्यावर नम्रता म्हणत असते, बाबा आपल्याला आपल्या सेफ्टीसाठी काहीतरी करावं लागेल ना, हा नालायक माणूस दारू पिऊन आपल्या अंगावर धावून आला तर आपण बघत बसायचं का? अशातच आता सुप्रिया म्हणत असते, अहो नमोचं बरोबर आहे, हा घे दांडका. आणि लगेचच आता दांडका हातात घेत नम्रताने राकेशला शेवटची वॉर्निंग दिलेली असते, आत्ताच्या आत्ता चालता पड, नाहीतर या दांडक्याने इतकं मारीन ना इतकं मारीन ना की तुला कोणत्याच हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यासाठी दाखल करून घेणार नाहीत. हे वाक्य ऐकल्यावर आता राकेश हसू लागतो. तो म्हणत असतो, नम्रताजी अहो तुमचे हे मळमळीत कोमल हात आहेत ना, असं दांडका घेण्यासाठी नाही आहेत. तुम्ही एक काम करा, ईश्वरीजी मला सोडून गेल्यात ना, तुम्ही आता माझ्याशी लग्न करा. हे वाक्य ऐकल्यावर नम्रता म्हणत असते, वाटलंच मला, तुझ्या मनात ईश्वरीबद्दल कधीच प्रेम नव्हतं, तर तिच्याकडे फक्त तू एक उपभोग म्हणून पाहत होतास. अशातच आता थेट सुप्रिया म्हणत असते, नम्रता तो दांडका मला दे, आत्ताच्या आत्ता या नालायक माणसाला चांगलंच पिटावून लावते मी. आणि लगेचच आता नम्रताने सुप्रियाला दांडका न देता त्याच दांडक्याने राकेशला तुडवायला सुरुवात केलेली असते. राकेश म्हणत असतो, नम्रताजी नम्रताजी चुकताय तुम्ही, तुम्ही अशा पद्धतीने मला दांडक्याने नाही मारू शकत. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, मी काय करू शकते आणि काय नाही हे अजूनपर्यंत तुम्ही कधी पाहिलं नाही, ऐकलं नाही, पण आता नाईलाजास्तव मला माझं रौद्ररूप तुम्हाला दाखवावंच लागणार आहे. आणि लगेचच आता नम्रताने अशा पद्धतीने या राकेशला तुडवलेलं असतं की राकेशला आता धड उभंही राहता येत नसतं आणि थेट बसता येत नसतं. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, थांबा मी तुम्हाला आता पोलिसातच देते. आणि लगेचच आता नम्रता पोलिसांना फोन करायच्या आधी लगेचच आता जयता म्हणत असते, थांब नम्रता आपण येशूला फोन करूया आणि सगळं काही सांगूया. त्यावर सुप्रिया म्हणत असते, अहो जयताई कशाला तिला फोन करताय, तिला उगाचच त्रास. तेवढ्यात आपण पाहतोय अर्णव ईश्वरीला घेऊन तिथे आलेला असतो आणि ते सगळं दृश्य त्याने पाहिल्यावर तो म्हणत असतो, आई तो दांडका बाजूला ठेवा आधी. आणि लगेचच अर्णवने या राकेशला आणखी तुडवत थेट पोलिसांना बोलवत पोलिसांच्या स्वाधीन केलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, या नालायक माणसाने सर्वात आधी माझ्या ताईला फसवलंय. लग्न झालेलं असतानाही ऐश्वरीच्या बाबांना असं सांगितलं की मी लग्नासाठी तयार आहे आणि मी बॅचलर आहे म्हणून. आणि अशातच आता तो इथे येऊन दारू पिऊन हंगामा करत आहे आणि या लोकांना त्राससुद्धा देत आहे, जीव मारण्याची धमकी देत आहे. असं सगळं बोलून आता अर्णवने राकेशच्या विरोधात खूप मोठा खटला भरलेला असतो. आणि अशातच राकेश दारूच्या नशेत म्हणत असतो, मी कोणाला सोडणार नाही, मला हलक्यात घेताय काय? मला तुम्ही लोकांनी काय ओळखलं? मला काय तुम्ही चालू समजताय काय? मी आजपर्यंत कोणालाही त्रास दिला नाही, पण यापुढे मी तुम्हा कोणालाही सोडणार नाही, असं तसं राकेश बडबडत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय अर्णवला फायनली आता ऐश्वर्या म्हणत असते, अर्णव सर प्लीज या नालायक माणसाला सांगा की नादाला लागायच्या आधी विचार कर, नाहीतर चांगलाच जीवानिशी जाशील. त्यावर आता थेट अर्णव म्हणत असतो, पाहिलंस ना नालायक माणसा, आत्तापर्यंत तुला खूप मान दिला, पण यापुढे तुला कोणताच मान नाही, तर तुला फक्त लाथ देणार. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जाय नालायक माणसाला. आणि लगेचच इन्स्पेक्टर राकेशला त्याची गचांडी धरत तिकडून घेऊन जातात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला नवीन काहीतरी पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.